Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Uddhavji, ह्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये दोन तीन राजकीय स्फोट झाले. त्यातला पहिला स्फोट असा आहे, एकनाथ शिंदे आणि त्यांचे सगळी टोळी जेव्हा फुटून सुरतला जात होते तेव्हा तुम्ही फडणवीस यांना फोन करून सांगितलं
पळा पळा लवकर पळा, कोण पुढे पळे तो पाहू.
की तुम्ही आता मुख्यमंत्री व्हा, असं फडणवीसांनी दावा केला आहे.
<laughs> हां,
फडणवीस तुम्ही आता मुख्यमंत्री व्हा, असं हे खरं आहे का, असं त्यांचा दावा आहे.
शक्यच नाही.
हां.
ह्या आता सगळ्या भाकड कथा आहेत आणि त्यावेळेला मी तेच म्हटलं ना, पळा पळा कोण पुढे पळे तो, कारण मला हे नासलेले आंबे माझ्या निष्ठावंतांच्या पेटीत ठेवायचेच नव्हते, नाही तर यांना पण शेपट्या धरून मी पकडू शकलो असतो.
हम्म. हम्म.
पण हे असे भाग पळणारे उंदीर मला काय कामाचे आहेत, देणार नाहीत.
गेल्या काही दिवसातलं नरेंद्र मोदींचे वक्तव्य पाहता तुमच्याविषयी अत्यंत प्रेमानं भरभरून बोलतायत ते, लोकांना आश्चर्य वाटतंय त्याच्यामुळे की हां ते शिवसेनेत येतात ठिकाणी नकली सेनेविषयी एवढं प्रेम त्यांना का उफाळून येत आहे?
मग लोकांना वाटते शिवसेनेत येतात की काय.
तर त्याच्यामागचं असं सांगितलं जातं एक सूत्र, काही जाहीरपणे सूत्र झालं आहे की मोदी यांनी तुमच्याविषयी गोड बोलून उद्याच्या निकालानंतर एक खिडकी तुमच्यासाठी उघडली, उद्या जर गरज पडली तर शिवसेनेच्या पाठिंब्यावर आम्ही सरकार बनवू का?
कुठली खिडकी? नाही, तुम्ही तुम्ही पिक्चरचे सेट पाहिलेत कधी?
हो.
त्याच्यात म्हणजे मी मला बाळासाहेबां बाळासाहेबच मला घेऊन गेले होते युनिव्हर्सल स्टुडिओ, आणि तिकडे असे छान सेट केले, जसं आपल्या नितीन देसाईने पण केलेले आहेत.
हां हां
त्याच्यामध्ये अशा भिंती, खिडक्या, आणि त्या खिडकीतनं पाठी बघितलं तर टेकू लावलेले असतात, आत काहीच नसतं.
हां.
अशा खिडकीचा काय उपयोग आहे?
तर ती खिडकी उघडली आहे किंवा फट, दरवाजाची फट उघडली आहे, गरज पडली तर आम्ही एकत्र येऊ शकतो, असा संभ्रम निर्माण केला आहे
नाही नाही, मी फटीतनं नाही जाणार. मी आता माझ्या माझ्या महाराष्ट्राचं अभिमानाचं, स्वाभिमानाचं, अस्मितेचं वेगळंच एक मंदिर बांधतोय. त्याच्यामुळे मला या फटींची आणि खिडक्यांची गरज नाही. मी लढतोय, मी लढतोय माझ्या महाराष्ट्राची लढाई लढतोय, माझ्या देशाची लढाई लढतोय.
मोदीने. हम्म,
लोकांचा आशीर्वाद मला पाहिजे आणि ही लढाई माझी नाही आहे, ही लढाई जनतेची आहे. कारण नाहीतर महाराष्ट्राला खतम करतील जे दिसतंय. मला महाराष्ट्र कोणत्याही परिस्थितीत मी खतम होऊ देणार नाही.
नरेंद्र मोदींनी एक जादुई वॉशिंग मशीन देशाच्या राजकारणामध्ये आणली आहे. या वॉशिंग मशीनचा कधी तुम्हाला मोह पडलाय का?
त्या वॉशिंग मशीनला म्हणण्यापेक्षा भाजपच्या मशीनला करंट ज्या शिवसेनेने दिला तो करंटच त्यांचा काढल्यानंतर वॉशिंग मशीन काय चालणार?
हां. हम्म.
आता त्यांच्यावरती ही पाळी का आली? अख्खी शिवसेना तुमच्यासोबत होती, तिला तुम्ही नकली म्हणताय आणि नकली लोकांना मांडीवर घेऊन बाळा जोजोरे का करताय तुम्ही?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हे देशभरातले भ्रष्टाचारी आणायचे आणि त्या वॉशिंग मशीनमध्ये टाकायचे.
म्हणजे ही पाळी त्यांच्यावरती आली. भ्रष्टाचारी ते तुका मेळवावा, भा भाजपा पक्ष वाढवावा.